नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी जॉब अपडेट. आजची जॉब अपडेट आहे IDBI बँकेच्या अंतर्गत जे आहे मित्रांनो, ही नोटिफिकेशन जाहीर झालेले आहे. यामध्ये जे आहे ही जी नोटीस आहे मित्रांनो, ही आहे ज्युनियर असिस्टंट मॅनेजर या पदाच्या भरतीसाठी. यासोबतच यामध्ये ॲग्री ॲसेट ऑफिसर या पदाची सुद्धा यामध्ये भरती केली जाणार आहे. यामध्ये जे आहे वेगवेगळ्या राज्यनिहाय जे आहे यामध्ये जागांचा तपशील त्यांनी दिलेला आहे. यामध्ये सर्वात जास्त वॅकन्सी जे आहे महाराष्ट्रासाठी आहे, ज्यामध्ये मुंबई, नागपूर आणि पुणे या अंतर्गत जे आहे यामध्ये वॅकन्सी जर बघितल्या तर मुंबईसाठी 125 आहे, नागपूरसाठी 50 आणि पुण्यासाठी 60 वॅकन्सीज त्यांनी दिलेल्या आहे. आणि स्पेशालिस्ट ॲग्री ॲसेट ऑफिसर यासाठी ओव्हरऑल इंडियामध्ये जे आहे 100 वॅकन्सीज आहे. यानंतर इतर जे काही राज्य आहे त्यानुसार सुद्धा यामध्ये जागांचा तपशील त्यांनी दिलेला आहे. यामध्ये कास्ट कॅटेगरी वाईज जे आहे वॅकन्सीचं जे काही आहे डिटेल्स त्यांनी इथे दिलेली आहे. तुम्ही तुमच्या कास्ट कॅटेगरी वाईज यामध्ये चेकआउट करू शकता. यामध्ये जे काही आहे मित्रांनो की तुम्ही त्या राज्याचे रहिवासी असले पाहिजेत. समजा त्या ठिकाणी जर वॅकन्सीसाठी तुम्हाला अप्लाय करायचं राहिलं तर, आणि त्याची जी काही लोकल लँग्वेज आहे ती तुम्हाला जे आहे तुम्ही 10वी किंवा 12वी लेवलला शिकलेले असले पाहिजे. जसे की मुंबईसाठी मराठी, नागपूरसाठी मराठी, पुणेमध्ये जर बघितलं तर महाराष्ट्रासाठी मराठी आणि गोवा राज्याअंतर्गत जर वॅकन्सीसाठी अप्लाय करत असाल तर तुम्हाला कोकणी भाषेचं ज्ञान असणे गरजेचं राहणार आहे. हे झाल्यानंतर यामध्ये जे आहे इतर तपशील खाली त्यांनी दिलेला आहे. यामध्ये त्यांनी क्लिअरली मेन्शन केलेलं आहे की तुम्ही कोणत्याही एका पदासाठीच अर्ज करू शकता. जरी समजा तुम्ही दोन वेगवेगळ्या पदांना पात्र असाल तरी देखील तुम्ही कोणत्याही एका पोस्टसाठीच ऑनलाईन पद्धतीने यासाठी अप्लाय करू शकाल. यामध्ये जे आहे मित्रांनो ऑनलाईन अप्लिकेशन जे आहे मित्रांनो यामध्ये 21 नोव्हेंबर 2024 पासून सुरू होणार आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 30 नोव्हेंबर 2024 राहणार आहे. यामध्ये जे काही तुमचं एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे, तुमची एज लिमिट आहे, एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे, हे काउंट करण्याची तारीख जी आहे 1 ऑक्टोबर 2024 राहणार आहे. तोपर्यंत तुमचं जे काही एज आहे आणि तुमचं एज्युकेशन क्रायटेरिया आहे हा यामध्ये काउंट केला जाणार आहे. आता एलिजिबिलिटी क्रायटेरिया जो आहे हा पोस्ट वाईज येथे खाली त्यांनी दिलेला आहे. याआधी आपण पोस्ट वाईज जे आहे एज लिमिट जाणून घेऊया. तर यामध्ये जे आहे तुमचं वय 1 ऑक्टोबर 2024 रोजी जे आहे कमीत कमी 20 वर्ष, जास्तीत जास्त 25 वर्ष असलं पाहिजे. या व्यतिरिक्त जे आहे एजमध्ये रिलॅक्सेशन लागू राहणार आहे, ज्यामध्ये SC STसाठी 5 वर्ष रिलॅक्सेशन राहील, OBC non क्रिमिनलसाठी किमान 3 वर्षाचं रिलॅक्सेशन राहील. या व्यतिरिक्त दिव्यांग आणि इतर कॅटेगरीसाठी सुद्धा रिलॅक्सेशन त्यांनी दिलेलं आहे. आता एज्युकेशन क्वालिफिकेशन जर बघितली तर ग्रेड ओ जर्नलिस्ट या पदासाठी जर बघितलं तर कोणतेही जे आहे शाखेतील तुमच्याकडे जर डिग्री तुम्ही उत्तीर्ण झालेले असाल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. आणि जे ॲग्रिकल्चर ॲसेट ऑफिसर ही जी पोस्ट आहे स्पेशलिस्टची, तर यासाठी जे आहे BSc किंवा BTech किंवा BE जर तुम्ही झाले असाल खालीलपैकी कोणत्याही शाखेतील, जसे की ॲग्रिकल्चर झालं, हॉर्टिकल्चर झालं, agriculture engineering, fishery science engineering, animal husbandry, veterinary science, forestry, dairy, त्यानंतर सायन्स टेक्नॉलॉजी, त्यानंतर फूड सायन्स किंवा टेक्नॉलॉजी, त्यानंतर ॲग्रो फॉरेस्ट्री, सेरिकल्चर अशा प्रकारचे जे काही यामध्ये डिग्रीज राहतात त्यापैकी कोणत्याही एका शाखेमध्ये जर तुम्ही डिग्री केली असेल तर तुम्ही जे आहे ॲग्रिकल्चर ॲसेट ऑफिसर स्पेशलिस्ट या पदासाठी सुद्धा अर्ज करू शकाल. आता यामध्ये जे पर्सेंटेज आहे हे डिग्री लेवलला जनरल, OBC आणि EWSसाठी कमीत कमी 60% असले पाहिजे आणि SC, ST आणि दिव्यांग उमेदवारासाठी किमान 55% जे आहे त्यांना मार्क्स असले पाहिजे त्यांच्या डिग्रीला, हे त्यांनी सांगितलेलं आहे. या व्यतिरिक्त जे आहे तुम्हाला कम्प्युटर हाताळण्याचं ज्ञान असलं पाहिजे, बेसिक कम्प्युटर नॉलेज तुम्हाला असलं पाहिजे. यामध्ये रिलॅक्सेशनसुद्धा राहणार आहे. यामध्ये तुमचे जे काही पर्सेंटेज आहे हे ऑल सेमिस्टर किंवा इयर्स किंवा जे काही तुमचे सब्जेक्ट्स आहे त्या आधारित राहणार आहे, किंवा जे काही आपलं CGPAमध्ये मार्क्स असतील तर त्याला जे आहे तुम्हाला पर्सेंटेज कन्व्हर्जन करून जे आहे डिटेल्स टाकावी लागणार आहे. यामध्ये जर पेमेंटचं जर बघितलं मित्रांनो तर यासाठी 6.14 lakh to 6.50 lakh per annum अशा प्रकारे CTC तुम्हाला at the time of joining दिली जाईल. यानंतर जे काही ॲन्युअल इन्क्रीमेंट आहे हे जे काही त्यांचा परफॉर्मन्स आहे ते आधारित वाढवल्या जाईल. आणि यामध्ये दिलेलं आहे की जे काही त्यांची न्यू पेन्शन स्कीम आहे IDBI bank अंतर्गतची, तर ती तुम्हाला यामध्ये लागू राहील. अशा प्रकारे जे आहे मित्रांनो ही recruitment निघालेली आहे. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या जे आहे यामध्ये सिलेबस त्यांनी दिलेला आहे, ज्यामध्ये जर समजा तुम्ही पहिल्या पदासाठी अर्ज करत असाल तर यामध्ये लॉजिकल रिझनिंग, इंग्लिश आणि ॲप्टिट्यूड आणि जनरल अवेअरनेस, त्यानंतर banking awareness, computer IT अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला परीक्षेत विचारले जातील. आणि जर समजा तुम्ही ॲग्रिकल्चर ॲसेट ऑफिसरसाठी जर अर्ज करत असाल तर यामध्ये प्रोफेशनल नॉलेजचे सुद्धा तुम्हाला 60 प्रश्न यामध्ये विचारले जातील. आता यामध्ये प्रत्येक सेक्शनला जो आहे हा त्यांनी टाईम अलॉट केला आहे, जसे की रिझनिंगसाठी 40 मिनिटाचा टाईम आहे, इंग्लिशसाठी 20 मिनटं, ॲप्टिट्यूडसाठी 35, जनरल अवेअरनेससाठी 25 मिनिटाचा टायमिंग दिला जाईल. या व्यतिरिक्त जे ॲग्रिकल्चर ॲसेट ऑफिसरसाठी जर तुम्ही अप्लाय केलं तर त्यासाठी एक्स्ट्रा 45 मिनिटाचा टायमिंग तुम्हाला दिला जाईल. आता परीक्षा जी आहे ही इंग्रजी लँग्वेजमध्ये राहील, सोबतच हिंदीमध्ये सुद्धा तुम्ही देऊ शकाल. यामध्ये जे आहे क्वालिफाईंग मार्क्स जे आहे हे सेक्शनल मार्किंग राहील, सेक्शनल मार्क्स तुम्ही सिक्युअर केले पाहिजे. या व्यतिरिक्त जे आहे तुमचे जे काही व्हॅकन्सी वाईज जो काही कट ऑफ आहे तो तुम्ही क्लिअर कराल तर तुम्हाला जे आहे पर्सनल इंटरव्ह्यूसाठी आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी पुढे बोलावलं जाईल. यासाठी जे आहे एक्झामला जाताना जे आहे यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की 1/4ची निगेटिव्ह मार्किंग तुम्हाला राहील, त्यामुळे हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. यामध्ये तुमचा इंटरव्ह्यूसुद्धा घेतला जाईल आणि इंटरव्ह्यू जो राहील यामध्ये इंटरव्ह्यूला 1/4चं जे आहे वेटेज राहील असं त्यांनी खाली दिलेलं आहे. आणि ऑनलाईन टेस्टमध्ये जे काही मार्क्स राहतील त्याला 3/4चं वेटेज राहील. तर अशा प्रकारे जे आहे बेसिकली ही नोटिफिकेशन त्यांनी जाहीर केलेली आहे. येथे बघू शकता तुम्ही रिलॅक्सेशनची डिटेल्स दिलेले आहे, ज्यामध्ये SC ST 5 वर्ष, OBC non क्रिमिनलसाठी 3 वर्षाचं रिलॅक्सेशन दिलेलं आहे. तर यामध्ये जे आहे मित्रांनो अप्लिकेशन फी जर बघितली तर त्याविषयीची माहिती खाली त्यांनी दिलेली आहे. तर यामध्ये खाली आपण जाऊया आणि अप्लिकेशन फीविषयी अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर येथे जे आहे त्यांनी सांगितले आहे की SC ST आणि दिव्यांग उमेदवारासाठी 250 रुपये यामध्ये शुल्क आकारण्यात आलेलं आहे. आणि इतर कॅटेगरी ज्यामध्ये ओपन झालं, OBC झालं, EWS झालं, अशा कॅटेगरींसाठी 1050 रुपये शुल्क यामध्ये आकारण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे जे आहे मित्रांनो ही त्यांनी नोटिफिकेशन जे आहे जाहीर केलेली आहे. 10वी किंवा 12वी लेवलला तुम्ही लोकल लँग्वेज शिकलेले असणे गरजेचं आहे. तुम्ही ज्या राज्यासाठी अर्ज करत आहात त्या राज्याचे तुमच्याकडे डोमिसाईल सर्टिफिकेट असलं पाहिजे. अशा प्रकारची इन्फॉर्मेशन त्यांनी इथे सांगितलेली आहे. तर मित्रांनो तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.